आमचं ऑफिस चालू होतं, त्यामुळे आमच्या म्हणून आहे ना मेकॅनिकचा कोर्स केलेला आहे, ते आता सध्या ड्युटीवरती आहे.
तर सोन्या चांदीच्या भावात फुलं विकतात ही लोक.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आज आहे नवरात्रीतला पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आम्ही निघालो आता मार्केटला, कारण देवीचा पहिला दिवस आहे. तर घरी आम्ही थोडीशी पूजा करायचं म्हणतोय आणि त्यासाठी काही लागणारं सामान आहे ते घ्यायलाच मार्केटला चाललोय. तर मी फ्रेश नाही झालो, झोपून उठलोय नुसतंच, प्रतीक्षा फ्रेश झाली. सो आल्यावरती मला देखील फ्रेश होऊन पटकन पूजा करायला बसायचं आहे. पण त्याच आधी मार्केटला जाऊया आपण आणि पूजेसाठी जे काय थोडंफार सामान लागणार आहे ते घेऊन येऊया. चला पिल्लू उठा, पिल्लू उठ चल. हां बस, काय विसर्जन करायचं आहे. ठीक आहे चल, पहिल्यांदा विसर्जन करायला लागेल आणि मग मार्केटला जायला लागेल.
आम्ही राहतो ना त्याच्या बॅक साईडला ही अशी छानशी नदी आहे आणि एक नारळ मिळाला होता मंदिरातून, पण त्याचं प्रसाद करणं झालं नाही. आता तो आतून कदाचित खराब झाला असेल, म्हणून इथे विसर्जन करायला आलो आम्ही या नदीमध्ये.
तर या नदीचं मला एक्झॅक्ट नाव माहीत नाही काय आहे ते, बट जिथे मी राहतो ना त्या बॅक साईडलाच ही नदी आहे. तर कधी कधी आम्ही इथे असंच फिरायला म्हणून सुद्धा येतो आणि हा जो कट्टा आहे ना, या कट्ट्यावरती उभं राहून वाहणारं पाणी बघतो किंवा बसतो थोडा वेळ, पण छान वाटतं इथे आल्यावरती. मग इथं काही लोकं कपडे धुत असतात, काही लोकं ड्रिंक करत असतात, काही लोकं अशीच टाइमपास करत असतात. सो एवढं सगळं या नदीला बघायला मिळतं आणि त्यासोबत कधी कधी आम्ही आलो तर आम्हाला सुद्धा. तर हा कोणत्या तरी मंदिरातून आम्हाला नारळ मिळालेला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की याचा नैवेद्य म्हणून करून खा, बट तो नैवेद्य आम्हाला बनवताच नाही आला. आणि आता जर नारळ आम्ही बघितला तर एकदम हलका झालाय, तर याचा नैवेद्य बनणार नाही असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आम्ही मग आता याला नदीत सोडायला आलोय. तर ही पंचमुखी हनुमानांची मूर्ती होती, तर मूर्ती थोडीशी डॅमेज झाली, त्यामुळे याचं विसर्जन करतोय. तर ओव्हरऑल अशी काहीशी लोकेशन आहे, खूप सुंदर आहे. समज जर तुम्हाला तो ब्रिज दिसत असेल तर तो ब्रिज आहे ओल्ड मुंबई पुणे हायवेचा. इकडे पंचमुखी हनुमान मंदिर आहे आणि तिथूनच सरळ आपण इकडे पळस्पे फाट्याकडे जायला निघतो. तर हे पनवेलचं फुल मार्केट आहे, म्हणजे प्रॉपर फुल मार्केट आहे, ज्या आतमध्ये आहे जिथे मोठे मोठे हार वगैरे मिळतात. बट हे स्ट्रीट वेंडर आहेत जे बाहेर असे रोडवरती फुलं घेऊन बसतात विकायला. म्हणजे फुलांसोबत गजरे असतात, वेणे असतात, त्यानंतर बऱ्याच प्रकारचे हार देखील घेऊन बसतात. कविता नाही आली का?
मार्केटला गेले.
अच्छा, तर फुलं घेणारे आम्ही एक रेग्युलर फिक्स केली होती, कविता नाव होतं तिचं. तर आज ती आलेली नाही, त्यामुळे आता लोकल आपल्याला कुठून तरी फुलं घ्यावे लागतील. नाही तर नेहमी आम्ही आलो की ती एक मुलगी अशी फिक्स केली होती की तिच्याकडूनच आम्ही सर्व सामान घ्यायचो. 10 पानं द्या ना काका खाऊची. किती? 10 रुपये.
10 रुपयाला 10 पान. आणि किती आहे माती? 1 किलो असेच रॅन्डम. तर घटस्थापना आहे, आज ते घटस्थापना करण्यासाठी मातीत त्याने ठेवले 30 रुपयाला एक पिशवी. कितीला आहे हा? 30 रुपयाला. ठीक आहे, कॉस्टली नाही एवढा, घेऊ शकतो. कमळ देखील बघा किती सुंदर आहे तिकडे. कसे आहेत कमळ? 10ला एक. अरे वा, किती पाहिजेत? 2 द्या.
एक पिंक द्या, एक व्हाईट द्या.
तर कमळ किती छान आहेत बघा, 10 रुपयाला एक आहे. तर आम्ही 2 घेतलेत, एक व्हाईट कलरचा एक पिंक कलरचा. कसा दिला? 40ला एक आहे.
एक,
हा 100 ते 5 देत होते 100ला. मावशी 5 देणार का 100ला? किती देणार मग? 4 देतात 100ला. 8 द्या, 8 गजरे द्या. फुलांचं मार्केट कायम डिमांडमध्ये का असतं?
कारण की आपल्या हिंदू धर्मात सारखे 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 सण येत राहतात.
आणि हे वाला मार्केट कायम गजबजलेलं असतं. तरी आता तरी खूप कमी गर्दी आहे, नाहीतरी ते अक्षरशः पाय ठेवायला जागा नसतो एखाद्या सणा दिवशी.
कालच खूप होती रात्री, त्यामुळे मग आम्ही रिटर्न गेलो आणि त्यात पाऊस पडत होता.
गावी गणपतीला हरळी आम्ही रानात स्वतः काढायला जायचो, तिथे अशी विकत घ्यावी लागते 20 रुपयाला एक पेंडी. जास्वंद पण घ्यायचं आहे का? नाही, एवढी एवढी नको ग. जास्वंद कशी दिली? 20ला 5. दुर्वा 20 रुपयाला एक पेंडी आणि जास्वंद 20 रुपयाला 5. एक एक दे दोन्ही, म्हणजे 20चं दे आणि हे एक 20ची पेंडी दे.
आणि मिक्स फुलं कशी आहेत?
50 80 रुपये झाले. किती? मिक्समध्ये काय एवढी 2 एक्स्ट्रा टाकणार का किती पण? नॉर्मली मिक्स फुलं 50 रुपये पाव येतात, पण आज 80 रुपये पाव झाले. किती?
80-70 रुपयाला देणार.
70 रुपयाला.
चांदी आहे म्हटलं ह्यांची, पण त्या चांदीच्या मागे मेहनत पण भरपूर आहे. पहाटे पहाटे अगदीच 3-4 वाजता उठून जावं लागतं त्यांना दादर मार्केटला फुलं आणायला.
नाही नाही, तोपर्यंत ते लोक रिटर्न येतात.
रिटर्न येतात.
हा, हे रात्रीच जातात फुलं आणायला आणि 3-4 वाजल्यापासून तर मला वाटतं बनवत असतील सगळे हार वगैरे.
हां, रेडी करून ठेवायचं आणि रात्रभर परत कंटिन्यू काम, म्हणजे अगदीच सणासुदीचं 11 वाजेपर्यंत तरी चालू असतं मार्केट. आणि भाव तर बापरे बापरे, सोन्या चांदीच्या भावात फुलं विकतात ही लोक. जर
हा, आता इथले सगळे भाव वगैरे बघता मला असं वाटतंय की शेअर मार्केटपेक्षा जर जास्त कोणत्या दुसऱ्या मार्केटला डिमांड असेल तर ते फुल मार्केट असणार आहे.
आंब्याची डाळी राहिली, काय करूया?
आपल्या इथे झाड आहे ना सोसायटी, तिथून घेऊया. घरी जाता जाता आमचा आवडीचा कार्यक्रम, गायला खाऊ द्यायला आलोय. जस्ट स्कूटी लावली तर तिकडे कुठेतरी बसलेली म्हणून बघून पळत आली इकडे. काय झालं म्हणा? काय झालं ग? उडी नको मारू, थांब येतो घ्यायला. काय झालं माझ्या म्हणूला?
काय झालं ग? काय आहे? अगं गाडी रिपेअर नाही करायची म्हणा. तू मेकॅनिकचा कोर्स केलास का सांग मला. गाडी रिपेअर नाही करायची आपल्याला, नाही करायची, नाही प्रॉब्लेम बघायचा काय गाडीतला. अगं ठीक आहे गाडी बाळा, ती नाही बघायची आपल्याला गाडी. आमच्या म्हणून आहे ना मेकॅनिकचा कोर्स केलेला आहे, ते आता सध्या ड्युटीवरती आहे आणि चेक करते गाडीला काय प्रॉब्लेम आहे की नाही. आता तर बाहेरून चेक करते, आता बघा प्रॉपर चेक करते आणि असेल तर रिपेअर करून देते. दुपारी लंच टाईमला बरोबर वरती जेवायला येते आणि त्यानंतर पुन्हा खाली काम करायला येते. डेडिकेशन खूप आहे बाबा म्हणून आमच्या. हे बघा ना, हे बघा चालूच आहे चेक करणं. तर आमच्या सोसायटीत दोन आंब्याची झाड आहेत, एक तर आमच्या सोसायटीतच आहे आणि एक सोसायटीच्या बाउंड्रीच्या जस्ट बाहेर आहे. तर ज्या आंब्याचा ढाळ आपल्या हातात आलेल त्याचं पानं पण घेऊन पूजेसाठी घेऊन जाऊया. इथे एक पडलाय बघ, कोणतरी आधीच येऊन काही पानं घेऊन गेलेले दिसतंय. चेक जरी करायला गेलो तरी करंट लागतोच की. एकच ढाळा पाहिजे ना. लग्नाच्या आधी फुलं आणि लग्नानंतर आंब्याचे ढाळे देते. चला म्हणू बाई, चल ग. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर छान असा मळवट भरलायस तू, छान दिसतं आणि बऱ्याच दिवसानंतर साडीत बघून तू अशी छानच दिसतेस.
हो, thank you.
आणि बाय the way आजचा कलर आहे व्हाईट. तर बाय the way जवळजवळ तू एक तास झाला सगळी तयारी करतेस, तर नक्की आज काय करणार आहेस तू?
आज नवरात्रीचा फर्स्ट डे आहे आणि आपण शाही स्नान घालणार आहोत देवांना. जसं की मी इथे थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे. इकडे पाणी, गंगाजल, गुलाबजल, अत्तर, त्यात हळद कुंकू आणि अक्षता आणि हे गुलाब पेटल्स टाकलेले आहेत. इकडे मी कुंकवाचं पाणी, हळदीचं पाणी हे आपल्या देवी आईला स्नान घालण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी हे पंचामृत आहे, हे दही आहे, दूध आहे. अशा पद्धतीत ही सगळी आणि ही सगळी फुलं आणि ही सगळी सजावट सध्या तरी केलेली आहे. आणि आपण आता सुरुवात करणार आहोत आपल्या देवांची पूजा करायला. त्यांना पहिलं शाही स्नान, अभिषेक करणार आहोत त्यांच्यावर आणि नवरात्रीची आजची पूजा ही अशी होईल. तुम्ही बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच सांगा.
या आहेत रेवतीताई. इतके दिवस आम्ही आजारी असताना त्यांनी आम्हाला खूप जास्त मदत केली. म्हणजे प्रतीक्षाचं कसं वर्क फ्रॉम होम असायचं आणि त्यामुळे घरून जर काम करत असलो ना आपण, तर आपण कंपन्यांसाठी 24 तास अवेलेबल असतो असं असतं आणि त्यामुळे कंटिन्यू काम चालू असतं. त्यामुळे मग संध्याकाळी जेवण वगैरे करायला वेळ मिळायचा नाही. मग रेवतीताई आपल्याला भेटले आणि त्यांनी संध्याकाळच्या जेवणाचा भार त्यांनी त्यांच्या खांद्यावरती घेतला आणि इतके महिने त्यांनी तो सांभाळला. पण आता आमचं ऑफिस चालू होतं, त्यामुळे उद्यापासून आम्ही घरी नसणार. त्यामुळे आज रेवतीताईंचा आपल्याकडे शेवटचा दिवस आहे. Thank you so much रेवतीताई. भेट.
Thanks. आणि वर्क फ्रॉम होम परत कधीतरी.
हा, नक्कीच.
हो.
वर्क फ्रॉम होम आलं की तुमचीच आठवण येईल.
हो. रेवतीताईंना गुड बाय करणं आमच्यासाठी थोडंसं हार्डच होतं, बट काय नाही, आता उद्यापासून आमचं ऑफिस चालू झाल्यामुळे त्यांना तसा निरोप आपल्याला द्यावा लागला. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.